गीते साहेब, महाडचा महापूर आला तेव्हा तुम्ही कुठं होतात, असं सुनील तटकरे आपल्या प्रत्येक भाषणात प्रश्न विचारतात. या प्रश्नावर अनंत गीते यांनी चोख प्रत्युत्तर दिलं. महाडच्या पुरामध्ये गुडघाभर चिखलामध्ये मी गेलो. जे आरोप करतात ते गाडीत बसून होते आणि अनंत गीते मात्र चिखल तुडवत नगरपालिकेच्या कार्यालयात गेले होते, असं बोलत गीते यांनी पुरामध्ये मदतीसाठी आलेल्या चटया आणि चादरी कुठल्या गोडाऊनमध्ये ठेवल्या आहेत, असा देखील प्रश्न यावेळी गीते साहेबांनी उपस्थित केला आहे.
कळत नाही. त्याचा उल्लेख माझ्या भगिनीने केला. कोरोना, निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते चक्रीवादळ, महाडचा महापूर, तुम्ही त्यावेळेला कुठे होतात असा पत्रकारांनी प्रश्न विचारला. तुम्ही छद्मी हसताय, छद्मी. बघा तुम्ही त्याचं हास्य, छद्मीपणा तो म्हणतो, विकृत हास्य जे म्हणतात, तर तुमच्याकडे उत्तर देण्यासाठी काही नाही.
अरे बाबा, या पुरामध्ये ज्यावेळेला महाडमध्ये गुडघाभर चिखलात गेलो तेव्हा जे आरोप करतायत ते गाडीत बसून होते आणि अनंत गीते चिखलात तुडवीत त्या नगरपालिकेच्या कार्यालयात गेला होता. गाडीतून उतरले होते का विचारा. एक फोटो दाखवायला सांगा गाडीतून उतरलेला. अरे ब्लँकेट, चटया कुठल्या गोडाऊनमध्ये ठेवल्या ते जाऊन अजूनही तपासा.